हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूर.
आज लोकनेते साखर कारखानाचा बावीसवा बॉयलर प्रतिपादन सोहळा मनोरमा बँकेचे चेअरमन आदरणीय मोरे साहेब यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी पार पडला. तसं बघायला गेलं तर पंधरा ऑक्टोबरला कारखाना सुरू होत आहेत का काय अशी शक्यता त्या ठिकाणी वाटते, परंतु आम्ही शासनाला विनंती केली की बाबा ही गेल्या दहा दिवसांपासून सबंध जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढले, प्रत्येक नद्याला त्या ठिकाणी पूर आलेत आणि अशा परिस्थितीमध्ये ऊस काढायला त्या ठिकाणी अडचण निर्माण होणार आहे. प्रत्येकाच्या शेतामध्ये ऊसात पाणी उभारल्यामुळं त्या ठिकाणी रिकव्हरीसुद्धा त्या ठिकाणी कमी होणार आहे. ह्याचा डायरेक्ट फटका हा शेतकऱ्याला त्या ठिकाणी बसणार आहे. म्हणून पंधरा ऑक्टोबरऐवजी आम्हाला एक नोव्हेंबरला त्या ठिकाणी सुरू करण्याची परवानगी द्यावी. आज मला वाटतं आज संध्याकाळी मंत्री समितीची बैठक आहे मुंबईला. मला अपेक्षा आहे की आम्हाला शासन आमच्या विनंतीचा त्या ठिकाणी विचार करेल आणि एक नोव्हेंबरला सुरू करण्याची परवानगी त्या ठिकाणी देईल.
भाऊसाहेब, काय सांगाल, सीना नदीला महापूर एकीकडे आलेला आहे, त्यामुळं येणाऱ्या गळीत हंगामाला काही परिणाम दिसून येतील काय?
शंभर टक्के त्या ठिकाणी परिणाम दिसून येईल, कारण आमच्या कार्यक्षेत्रामध्ये भीमा नदीबरोबर कॅनलबरोबर त्या ठिकाणी सीना नदीवर नदीवर सुद्धा बऱ्याच प्रमाणात ऊसाचा लागवड त्या ठिकाणी होते. आपण बघतोय की सीना नदीची कॅपॅसिटी फार मोठी नाही. आज उजनी धरणातून नऊशे क्युसेसनं जरी पाणी सोडलं तर ते पाणी पूर्ण नदी भरून त्या ठिकाणी वाहताना आपण बघत असतो. परंतु आपण या गेल्या पंधरा दिवसापासून बघतोय की खूप मोठा पाऊस हा धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी झाला, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी झाला. संबंध आपल्या सीना नदीतून जवळपास अडीच लाख क्युसेस पाणी त्या ठिकाणी निघून गेलं. त्यामुळे बऱ्याचपैकी फटका हा ऊस उत्पादकाला त्या ठिकाणी झालेला आहे. आणि लोकनेतेचं कार्यक्षेत्र हा सीना नदीचा पट्टा आहे, म्हणून आमच्या कार्यक्षेत्रामध्ये वीस किलोमीटर अंतरामध्ये जवळपास सहा लाख टन ऊस त्या ठिकाणी उपलब्ध आहे. परंतु ह्या पुरामुळं निश्चित आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त नुकसान त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालेलं आहे. परंतु या आपल्या माध्यमातून मी त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपण खचू नका. आपला जो काही ऊस असेल, कशा पद्धतीचा ऊस असू द्या, कारखाना सुरू झाल्यानंतर आम्ही तो कितव्यातला, कोणत्या जातीचा आम्ही न बघता एक आपली कर्तव्य म्हणून आम्ही तो ऊस प्रथमतः कारखान्याला गळीत गळीतास आणल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही.
भाऊसाहेब, सोलापूर जिल्ह्यातील एकूण आठ कारखान्याकडे तब्बल बेचाळीस कोटीची एफ आर पी थकीत आहे कारखान्याकडे, परंतु लोकनेते हा सोलापूर जिल्ह्यातला एकमेव असा कारखाना आहे की तो शेतकऱ्यांची बिलं आणि कामगारांची कामगारांचे पगार देण्यात अग्रेसर आहे. काय सांगाल?
शंभर टक्के आम्हाला या कारखान्याचे मार्गदर्शक आदरणीय राजनजी पाटील साहेब यांनी आम्हाला सांगितलं की एखादी संस्था चालवायची म्हटल्यानंतर शेतकऱ्यांचा विश्वास त्या ठिकाणी निर्माण करावा लागतो आणि खूप अपेक्षेनं, खूप विश्वासानं शेतकरी त्या ठिकाणी ऊस देत असतात. त्याच्यामुळं आम्ही जे आमच्या आवाक्यात आहे आम्ही तेवढंच त्या ठिकाणी बोलत असतो. त्यामुळे गेल्या वर्षी जरी क्रशिंग कमी झालं आमचं, कारण गेल्या वर्षी दुष्काळ होता, ऊसाची लागवड फार कमी होती, परंतु त्यामधून सुद्धा आम्ही तीन लाख गळीत केलं आणि जे आम्ही शब्द दिला होता शेतकऱ्यांना तो आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. म्हणून मी शेतकऱ्याला विनंती करणार आहे की आपण सुद्धा आपला ऊस घालताना लवकर माझा ऊस जातोय का काय या भूमिकेत तुम्ही राहू नका. ऊस देताना तुम्ही सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही त्या ठिकाणी ऊस द्या. जो कारखाना अगोदर नेतोय अशा लोकांना ऊस देऊन तुम्ही देऊ नका. जो कारखाना आपल्या ऊसाला चांगली किंमत देतो आणि हमखास दर देतो अशा कारखान्याला तुम्ही त्या ठिकाणी ऊस घातला पाहिजे.
बदलतं हवामान, केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारची काही ध्येय धोरणं, त्यामुळे येणाऱ्या काळात साखर कारखान्याला जो दिवस येणार आहे ते अत्यंत वाईट परिस्थितीतून कारखान्याचा जाईल, काय सांगा?
निश्चित खरं आहे की गेल्या वर्षाच्या तुलनेत ह्या वर्षी साखरेचं उत्पन्न हे वाढणार आहे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये एक्सेस ऊस त्या ठिकाणी झालेला आहे, म्हणून साखरेचं उत्पन्न त्या ठिकाणी वाढणार आहे. बाजारात जास्त प्रमाणात साखर त्या ठिकाणी येणार आहे, म्हणून कारखानदारासमोर फार मोठं संकट आहे. म्हणून मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करणार आहे की जोपर्यंत आपण साखरेची एम एस पी वाढवत नाहीत तोपर्यंत कारखाना हा जास्त दर त्या ठिकाणी देऊ शकत नाही. कारखान्याला बाय प्रोडक्ट भरपूर आहेत, को जनरेशन असेल, डिस्लरी असेल, बायोगॅस असेल, परंतु त्याच्या ह्याच्यावर शेतकऱ्याला जास्त भाव कारखाना हा देऊ शकत नाही. जोपर्यंत साखरेला किंमत वाढत नाही तोपर्यंत कारखाना हा शेतकऱ्याला जास्त भाव देऊ शकत नाही. म्हणून माझी शासनाला, केंद्र सरकारला विनंती आहे की आपण एम एस पी त्या ठिकाणी वाढवावी. आत्ता आपण एकतीसशे एम एस पी केली तर आपण जवळपास चार हजारापर्यंत एम एस पी आपण वाढवावी, जेणेकरून ऊस उत्पादक शेतकऱ्याला त्यांच्या अपेक्षेपेक्षा चांगला भाव त्या ठिकाणी देता आपल्याला येईल.
ऊस तोडणी कामगार आपण ज्यांना टोळे म्हणतो तो कारखान्याची आणि वाहनधारकाची देखील फसवणूक करतात. याच्यासाठी आपण हार्वेस्टिंग मशीनचं नियोजन केलं आहे, ते कशा कशा पद्धतीने काम करणार?
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बघतोय की कारखाना चालवत असताना सगळ्यात मोठा फटका हा टोळ्यांचा आम्हाला त्या ठिकाणी बसतोय. प्रत्येक वर्षी आम्हाला टोळ्यांच्या माध्यमातून जवळपास तीन तीन चार चार कोटी रुपये त्या ठिकाणी बुडवताना आम्ही बघतोय हे कामगार वर्ग. म्हणून आम्ही असा निर्णय घेतला की बाबा आपण हार्वेस्टिंग मशीनकडे त्या ठिकाणी वळायला पाहिजे. जसं आपण आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा कारखाना आहे मांजरा सहकारी साखर कारखाना, ते शंभर टक्के हा हार्वेस्टिंग मशीनवर त्या ठिकाणी गाळप करतात. म्हणून आम्ही सगळे संचालक मंडळ, आमचे सर्व सहकारी, आम्ही तो कारखाना बघून आलो आणि म्हणलं त्या धर्तीवर आपण त्या ठिकाणी सुरू केलं पाहिजे. म्हणून आम्ही यंदा जवळपास सव्वीस मशीन आम्ही त्या ठिकाणी घेतल्यात आणि जवळपास सहा हजारापैकी चाळीस टक्के ऊस हा हार्वेस्टिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी येणार. म्हणून मला शेतकऱ्याला विनंती करायची की आपण टोळीच्या मागं न लागता आपली मानसिकता झाली पाहिजे. आपल्याला आता हार्वेस्टिंगशिवाय पर्याय नाही, पण आपली मानसिकता करा आणि हार्वेस्टरला तुम्ही त्या ठिकाणी प्राधान्य द्या.
नेम नेमकं लोकनेते शुगर असं कोणतं नियोजन करते की एकमेव जिल्ह्यातला एकमेव कारखाना हा कर्जमुक्त आहे, परंतु दुसरीकडे जिल्ह्यातील इतर कारखान्याकडे आपण पाहतो की दोनशे कोटी, चारशे कोटी, पाचशे कोटीचं कर्ज त्यांच्या अंगावरती आहे. तर नेमकं याच्यामागचं गूढ काय आपल्या मॅनेजमेंटचं?
जसं मगाशी तुम्ही भाषणात ऐकलं असेल मोरे साहेबांनी काय सांगितलं की या कारखान्याचे जे मार्गदर्शक करतात आदरणीय राजनजी पाटील साहेब, त्यांची आम्हाला शिकवण आहे आणि त्यांचे विचार असे की जसं मगाशी मोरे साहेबांनी सांगितले की जेवढं अंथरूण आहे तेवढंच आपण पाय पसरायचे. तेव्हा आम्ही आम्हाला जेवढी गरज आहे तेवढंच आम्ही त्या ठिकाणी कर्ज काढतो. कारण हे बघा, कारखान्याला बँका कर्ज द्यायला कितीही बसले, परंतु एकदा कर्ज काढलं तर व्याज त्या ठिकाणी थांबत नसतं आणि कारखान्याचं कर्ज हे कोटीमध्ये असतं, तर व्याज सुद्धा त्या कोटीमध्ये असतं आणि एकदा तुम्ही कर्ज काढलं तर व्याज त्या ठिकाणी थांबत नसतं. भले दुष्काळ पडू द्या, नाही तर अतिवृष्टी होऊ द्या, नाही तर ऊस एक्सेस असू, नाही तर ऊस नसू द्या, त्या ठिकाणी बँक थांबत नसती. म्हणून आमचं जेवढं कर्ज कमी काढता येईल तेवढं आम्ही कर्ज त्या ठिकाणी कमी काढत असतो आणि कमी कर्जामध्ये कमी खर्चामध्ये कारखाना कसं चालवता येईल ह्याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न असतो. त्याच्यामुळेच आपण जे म्हणताय की आम्ही कर्ज का काढत नाही किंवा नियोजन कसं असतं की कर्ज फक्त आम्ही जास्त न काढल्यामुळं आमचं नियोजन त्या ठिकाणी होत असतं.
येणाऱ्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या गळीत हंगामात येणाऱ्या ऊसास जिल्ह्यातील सर्वाधिक दर असणार आहे.
हे बघा, दर आम्ही आत्ताच काही सांगू शकत नाही. जोपर्यंत बाजारामध्ये साखरेला किती भाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी आत्ता दर आम्ही त्या ठिकाणी थांबू सांगू शकत नाही. पण एवढी मात्र तुम्हाला सांग खात्री देतो की आमच्या एफ आर पीपेक्षा जास्त दर, गेल्या वेळेस आमची एफ आर पी तेवीसशे रुपये होती, परंतु आम्ही अठ्ठावीसशे रुपये त्या ठिकाणी भाव दिला. तर आम्ही एफ आर पीपेक्षा चांगला दर त्या ठिकाणी शेतकऱ्याला दिल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही.
गाळप उद्दिष्ट काय किती असणार?
यंदा आमच्याकडे जवळपास सव्वीस हजार हेक्टरची नोंद त्या ठिकाणी आहे. पण आमचं उद्दिष्ट आहे की जवळपास नऊ ते साडेनऊ लाख टन ऊसाचं गाळप त्या ठिकाणी झालं पाहिजे. झालं का?
सर, मी
तो मी.
लोकनेते साखर कारखान्याचा आज बावीसावा बॉयलर अग्निप्रदीपन दिन होता.
हो, बरोबर आहे.
अ, कारखान्यानं मजुरांचा तुटवडा कमी करून यांत्रिकरण केलेलं आहे, त्याबद्दल काय थोडंसं?
हं. हो. कसं होतं, दोन हजार सातपासून आम्ही या ऊस धंद्यात आहे.
बर
लेबर, पण लेबरचा प्रॉब्लेम एवढा आहे की प्रत्येक शेतकरी जवळजवळ वाहन मालक पंधरा सोळा लाखाला बुडत चाललेला आहे.
बर.
त्याच्यामुळे पर्यायी मार्ग भाऊसाहेबनी, मालकांनी आणि अजिंक्य राणे यांनी सगळ्यांनी काढला. त्याच्यामुळे हे जे आमच्यासारखे शेतकरी आहेत, हे मशीन घेऊन कुठं तर तो लेबरचं मुकदमचं बुडवणूक होते, ते थांबलेले आहे.
आता म- म- थांबलेली आहे, पण या मशीनमुळं ऊसाचं क- सोपं कसं होणार आहे?
हो. लेबर हे मशीनमुळं ऊस धंदा फास्ट होणार ना.
एक मशीन किती म्हणजे
कमीत कमी रोज शंभर टन, जास्तीत जास्त दोनशे टनापर्यंत.
हंगाम लवकर संपेल का हे मग?
नाही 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 संपणार. लेबरचा तुटवडा आहे ना, लेबरचा तुटवडा असल्यामुळं मशीन गरजेची आहे सध्या.
मशीन घेण्यासाठी कसं सहकार्य मिळालं?
कारखान्याचं सहकार्य आहे, तीस लाख रुपये बिगर व्याजी दिलेत आम्हाला सात वर्षासाठी.
बरं.
आणि का बँकेला सपोर्ट एस बी आयमार्फत त्यांनी सपोर्ट भरपूर दिला, त्याच्यामुळे ते झाले.
चालतं. कारखान्यानं हार्वेस्टिंग मशीन तुम्हाला पुरवले, त्याबद्दल काय तुमचं मत आहे की बाबा या मजुराचा तुटवडा किंवा ऊसाची तोडणी, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, सर्वप्रथम आम्ही लोकनेते परिवाराचं सर्व मिशन मालकाच्या वतीनं म्हणजे स्वागत करतो. त्यांनी एक धाडसी निर्णय घेऊन आमच्यासारख्या तालुक्यातील सोळा युवकांना, बेरोजगार युवकांना एक रोजगाराची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आणि सर्व मिशन मालकांना आम्हाला जवळजवळ चार साडेचार कोटी रुपये बिगर व्याजी, कुठलेही त्याला एक रुपयाही न व्याज घेता आम्हाला सर्वांना ते बिगर व्याजी उपलब्ध करून दिले.
बर बर हं.
त्यामुळं आज प्रत्येक मिशन मागं कमीत कमी दहा ऑपरेटर आणि मालक असं जवळजवळ एका मिशन मागं पंधरा बेरोजगार युवकांना आज आज त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला मिशन धंद्याच्या माध्यमातून. आणि यापूर्वी आता बरेच दिवसापासून आम्ही या धंद्यात आहे, पण मजुरांचा तुटवडा आणि मजुरांची फसवेगिरी त्यामुळं बरेचसे व वाहन मालकांना आत्महत्येची वेळ आली होती, पण लोकांना आता भाऊसाहेबांनी या मिशनच्या माध्यमातून एक ठोस असा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. त्याबद्दल अजून एकदा सर्व लोकनेते आम्ही हार्वेस्टर मालकांच्या वतीनं भाऊसाहेबांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
चालू झाले आहे. त्या मशीनचं पूजन माझ्या आमदार यशवंत तात्या यांच्या हस्ते होणार आहे. त्या पूजेसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. आणि एक शेतकऱ्यांना विनंती आहे की.